नमो आदेश मित्रांनो, Machhindranath Prasann YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. मंत्र सिद्ध झाला हे नक्की कसं ओळखायचं आणि मंत्राचं विज्ञान काय आहे. बहुतांश लोक जप करतात, काही वर्षानुवर्ष जप करतात, पण परिणाम दिसत नाही, जीवनात बदल होत नाही, उलट प्रॉब्लेम वाढतात, कारण जप योग्य पद्धतीने नाही चालत. आज मी तुम्हाला मंत्रसिद्धीचे स्पष्ट संकेत सांगणार आहे. तर पहिला संकेत असा आहे, जपाची तीव्र इच्छा म्हणजेच व्यसन. जर जपाची वेळ आली की मनातून प्रचंड इच्छा होते, जपायला बसायचं असतं, हे उत्तम लक्षण आहे. जर जप करायला बसल्यानंतर मन शांत होतं आणि जप न करता राहवत नाही, हीच आपली पहिली पायरी असते. दुसरा संकेत, जपानंतर मन शांती. जप संपल्यानंतर डोकं हलकं होतं, मन शांत होतं, रिलॅक्स वाटतं, काही वेळ बोलावंसं वाटत नाही. ही स्थिती आली की जप योग्य दिशेने चालू आहे हे समजतं. तर त्यानंतर संकेत तिसरा, झोपेतही जप चालू राहणे हा सर्वात मोठा संकेत. रात्री झोपेत तुम्ही जप करत नसता, पण सकाळी उठल्याबरोबर जाणवतं की आतून जप चालूच राहिलेला आहे. उदाहरणार्थ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मनाच्या तळाशी चालू, हे मंत्र संस्कार मनावर बसलेले असल्याचं चिन्ह आहे. तर चौथा संकेत, जप थांबवता न येणे. कधी कधी असं होतं, तुम्ही काम करताय, बोलताय, फिरताय आणि अचानक मनात जप सुरू होतो आणि तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला तरी थांबत नाही. हे मंत्रसिद्धीचं 100% लक्षण आहे. पाचवं, स्वप्न आणि दृष्टांत. ज्या देवतेचा जप करतात तिचे दर्शन स्वप्नात येतात. शिवलिंग दिसणे, देवता दर्शन, गुरु आशीर्वाद, कोणीतरी तुम्हालाच तोच मंत्र सांगणे. स्वप्नामध्ये हे अनुभव येणे म्हणजे मंत्र स्वीकारला गेला आहे. तसं सहावं, मंत्र कानाला ऐकू येणे. दिवसात कधी अचानक असा भास होतो, कुठून तरी मंत्र ऐकू येतो, पण आसपास कुठे आवाज नसतो. हे अत्यंत शुभ लक्षण आहे. सातवं, स्वभावात बदल. जप करणाऱ्या व्यक्तीचा स्वभाव शांत होत होत जातो, राग कमी होतो, चिडचिड नाही, टेन्शन राहत नाही, मनात शांतता आणि आनंद वाढतो, द्वेष मत्सर कमी होतो. ही अंतर्गत बदल म्हणजे मंत्राची शक्ती जागी होते. आठवा नियम, अनोखे सुगंध अनुभवणे. म्हणजे कधी कधी अचानक सुंदर सुगंध जाणवतो, फुलांचा, धुपांचा किंवा चंदनाचा. हा आध्यात्मिक संकेत असतो. नववा, सुरक्षा कवच निर्माण होणे. जप करणाऱ्या व्यक्तीभोवती एक अदृश्य संरक्षण कवच निर्माण होतं. भूत, प्रेत, करणी, चेटूक, नकारात्मक ऊर्जा जवळ येऊ शकत नाही.
मंत्राचं विज्ञान सांगतं, मंत्र मनाला तारतो, मननाथ त्रायंती ती मंत्र. मंत्र म्हणजे असे शब्द, ध्वनी जे तुमच्या चेतनेवर प्रभाव टाकतात आणि तुम्हाला भवसागरातून तारतात. योग्य गुरुकडून मंत्र का घ्यावा? तर मित्रांनो, आजकाल काही जण स्वतःचे नवीन मंत्र तयार करतात. असे मंत्र करूच नका, कारण मंत्र हे हजारो वर्षापूर्वी ऋषींनी सिद्ध केलेले आहेत. त्यांच्यावर त्यांनी दीर्घ साधना केली आहे. योग्य गुरुकडून मंत्र घेतल्यावर योग्य विधी, जप पद्धत, अर्थ, वेळ आणि उपासना कशी असायची हे सर्व शिकायला मिळतं. जपाची योग्य वेळ पहाटे किंवा तिन्ही सांज, शांत वातावरण, मंद थंड हवा, ग्रहण, परवा, 3.5 मुहूर्त यामध्ये जपा फळ प्रचंड मिळतं. जपाचं फळ एकदम प्रचंड मिळतं. तर एकाच मंत्रावर फोकस करणे, कारण खूप लोक 10-20 मंत्र एकत्र करतात. असं केल्याने काहीच साध्य होत नाही. एक मंत्र म्हणजे एक दिशा, एक दिशा म्हणजे एकाग्रता आणि एकाग्रता म्हणजे सिद्धी. एकच मंत्र कायम करा. तोच मंत्र झोपेत, स्वप्नात, मनात, कामात सर्वत्र चालवला पाहिजे. गुरुमंत्रावर सर्वाधिक फोकस करा. गुरुमंत्र घेतला असेल तर इतर मंत्राची आवश्यकता राहत नाही. मरणाच्या क्षणी तोंडातून तोच मंत्र निघाला तर मुक्ती निश्चित होते. शेवटी एकच विनंती, हा चॅनल नवीन आहे, आपण हे दैवी कार्य पुढे न्यायचं आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल क्लिक करा किंवा 50 ते 100 लोकांना हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. ओम नमो आदेश आणि.